दिनांक 15 जूनपासून शाळा सुरू झाल्या असून शाळेतील विद्यार्थ्यांचा किलबिलाट पुन्हा सुरू झाल्यानं शाळेचा परिसर फुलून गेला. तर नवीन पुस्तकं आणि नवे जुने सवंगडी भेटल्यानं विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण असल्याचं बघायला मिळत होतं.
या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका शीतल नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी शाळेत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थित पालकांच्या हस्ते इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना नवीन पाठ्यपुस्तके आणि खूप दिवसानंतर आपले जुने सवंगडी भेटल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी शाळेवर नव्यानेच रुजू झालेले शिक्षक पवन मंडळकर यांचे शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमासाठी समिती अध्यक्ष भारत शिंदे, उपाध्यक्ष शिवनाथ बावस्कर, बाबूराव मोरे, संजय सुलताने, समाधान बावस्कर, युवराज मोरे, कारभारी मोरे, नाना मोरे, सुरेश गायकवाड, विजय पंडित, नाना औटे आदींसह पालक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
15 जून 2024 आजपासून शाळेला सुरुवात झालेली आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की घाटनांद्रा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथे नवीन मुलांसाठी पहिली ते चौथी ॲडमिशनला सुरुवात झालेली आहे. तर गावातील सर्व पालकांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर ॲडमिशन प्राथमिक शाळेत करावे. आज आम्ही 15 जून निमित्त सर्व विद्यार्थ्यांना पुस्तकाचे वाटप आज या ठिकाणी करण्यात आले. या ठिकाणी आज शिक्षकवृंद तसेच शालेय समिती अध्यक्ष, सदस्य यांच्या हस्ते सर्व मुलांना शाळेचे पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. आणि या ठिकाणी जसं की पाहायला मिळते की उत्साहाचा आनंद पालक व विद्यार्थ्यांमध्ये खूप दिसतोय.
नमस्कार, मी पवन सुरेश मंडळकर. माझी आज जिल्हा परिषद घाटनांद्रा येथे निवड झालेली आहे आणि आज पहिला दिवस, आज सर्व मुलांना पुस्तकं वाटप करण्यात आलेली आहे. तसेच या पुस्तक वाटपामध्ये शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, सदस्य तसेच ग्रामस्थ, पालक आणि शिक्षक यांनी पुढाकार घेऊन सर्व विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप केलेले आहे आणि सर्व मुलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तसेच आपल्या शाळेची पटसंख्या ही अधिकाधिक वाढो असं आम्ही शिक्षक पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
प्रतिनिधी Ram Joshi, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.